गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया, भेद नाही देवातया. गोविंद गोविंद हे नाम आहे परमात्म्याचं. या नामाच्या द्वारा नामामध्ये काय शक्ती आहे? <clears throat> तर नामामध्ये ही शक्ती आहे की गोविंद गोविंद म्हटल्यानंतर गोविंद गोविंद नामाचा छंद आपल्याला लागला पाहिजे. म्हणजे असं नाव घ्यायचं की त्याचा छंद लागला पाहिजे. आपल्याला छंद लागत नाही, आपल्याला नाद असतो. आपण काय करतो? नाद करतो, नाद. बरेच लोक म्हणतात आमचे आमचे भाऊ आहेत ना, त्यांना नाद आहे भजनाचा. गंध लावतात, दर एकादशीला भजनाला जातात, बाकी सगळं करतात, भजनाला नेमाने जातात. का? नाद आहे त्यांना, नाद.